शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 21 ऑक्टोंबर 2025चा व्हिडिओ पाहतोय. श्री इनुस पठाण, मुक्काम पोस्ट माणिक धोंडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरसाठी लोडिंग चाललं आहे. आपली ही जी रोपं आहेत साई सरबती लिंबू, ज्याच्यामध्ये साल पातळ, रस भरपूर, घसाने लिंबू लागणार आणि एकदा लावल्यानंतर 22 ते 25 वर्ष उत्पादन देणारी जी जात आहे ती साई सरबती लिंबू. लिंबू एक्सपोर्टला चालतो. आता ही जी रोपं आहेत ही 1.5 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आहेत. आता ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 120 रुपयाने घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपं, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता ही जी रोपं आहेत ही 1.5 वर्षाची 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. रोप लावताना आपल्याला 15 बाय 15वरती लागवड करायची आहे. एकरामध्ये 200 रोपं. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही साल पातळ, रस भरपूर असणारी, स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि एकदा लावल्यानंतर 22 ते 25 वर्ष ही रोपं चालणारी अशी ही खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता श्री युनुस पठाण साहेब, माणिक धोंडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरसाठी लोडिंग आहे. आता ही जी रोपं आहेत ते अशा प्रकारे आपण ह्याच गाडीमध्ये पहिला माल जो भरलेला आहे तो भरत जगताप साहेब म्हसवडसाठी. त्यानंतर आता हे अहिल्यानगरमधील माणिक धोंडी त्यांचं लोडिंग आहे. त्यानंतर ह्याच गाडीमध्ये आपण राहुरीची फळझाडे भरणार आहोत आणि शेवटी तळबीडची नारळ असणार आहेत. तर ही जी रोपं खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडं 1.5 वर्ष आणि 2.5 वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात. 1.5 वर्षाचं रोप आपल्याला 120 रुपयानं घरपोच येतं. लागवड अंतर आहे 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला 1.5च वर्षात उत्पादन चांगले येणारी, साल पातळ, रस भरपूर असणारी ही लिंबूची जात. आता आपण याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. 1 महिन्यानंतर याचे शेंडे कट करायचे आहेत आणि फवारणी घेतो ते आपण कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 19-19 ही फवारणी तर अमावस्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर लिंबू जे लागायला सुरुवात होत्या, सुरुवातीला 250-300 लिंबू, नंतर नंतर आपल्याला सरासरी एका झाडाला अगदी चौथ्या वर्षी 350 ते 450 लिंबू, पाचव्या वर्षी एका झाडाला आपल्याला 1000 ते 1200 लिंबू आणि 10व्या वर्षी आपल्याला एका झाडाला 2,500 ते 3,000 लिंबू अशा महाराष्ट्रात आपल्या बागा लागलेल्या आहेत. उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. त्यामध्ये सांगोल्यामधील श्री बंडू गमे साहेबांनी 6 एकर लिंबू लावलेला आहे, चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.